नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला चमचमीत आणि झटपट होणारी पावभाजी करून दाखवणार आहे. अगदी हॉटेलमध्ये मिळते तशी भाजी मी आज तुम्हाला घरी कशी करायची ते करून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पावभाजीसाठी लागणाऱ्या भाज्या आपण बघूया. मी इथे 2 मोठे बटाटे घेतले आहेत, एक छोटा फ्लावर घेतलेला आहे, 4 कांदे घेतले आहेत, एक सिमला मिरची घेतली आहे, 2 लाल टोमॅटो घेतले आहेत, एक वाटी ओले मटार घेतले आहेत. आता या सर्व भाज्या कापून घ्यायच्या आहेत. आता मी या कापून घेणार आहे. भाज्या मी कापून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. भाज्यांमध्ये बटाटा, फ्लावर आणि टोमॅटो मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. गॅसवर मी कुकर ठेवला आहे. आता त्यामध्ये 2-3 चमचे तेल घालूया. अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. आता यामध्ये भाज्या टाकून घेऊया. फ्लावर, टोमॅटो आणि बटाटा मी यामध्ये टाकणार आहे. कुकरमध्ये मी फक्त या 3च भाज्या शिजवून घेणार आहे. बाकीच्या भाज्या मी फोडणी करताना फ्राय करून घेणार आहे. त्याची चव अतिशय वेगळी लागते. आता या भाज्या 2-3 मिनटं परतून घेऊया. भाज्या व्यवस्थित 2-3 मिनटं परतून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये पाणी घालूया. आपण यामध्ये पाणी भाज्या बुडेल एवढंच घालायचं आहे. जास्त पाणी झालं तर भाज्या व्यवस्थित स्मॅश करता येत नाहीत, त्यामुळे भाज्या बुडेल एवढंच पाणी घालायचं आहे. बघू शकता. आता कुकरचं झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. तोपर्यंत आपण कढईमध्ये बाकीच्या भाज्या फ्राय करून घेऊया. मी इथे एक कढई घेतलेली आहे. आता त्यामध्ये एक पळी तेल घालूया. आता यामध्ये सर्वात अगोदर कांदा घालूया. कांदा छान 2-3 मिनटं परतून घ्यायचा आहे. ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कुकरची वाफ जाईपर्यंत आपण या भाज्या फ्राय करून घेऊया. म्हणजे तोपर्यंत कुकरची हवा पण जाईल आणि आपला वेळही वाचेल. कांदा आता ट्रान्सपरंट झालेला आहे. आता त्यामध्ये सिमला मिरची घालूया आणि ओले मटर घालूया. आता गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे, कारण आपण मोठ्या गॅसवरच ह्या भाज्या फ्राय करून घेणार आहोत. त्यामुळे मटार आणि मिरचीचा रंग छान हिरवागार राहतो. तुम्ही या पद्धतीने एकदा पावभाजी नक्की ट्राय करून बघा, याची चव खूपच छान लागते. 3-4 मिनिट झालेले आहेत. बघू शकता वाटाण्याचा कलर खूपच छान हिरवागार राहिलेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम बारीक करूया आणि कुकरमधल्या भाज्या स्मॅश करून घेऊया. कुकरची वाफ आता गेलेली आहे. आता आपण कुकर उघडून बघूया. भाज्या चांगल्या मऊसूत शिजलेल्या आहेत. आता या भाज्या आपण स्मॅशरने स्मॅश करून घेऊया. अगदी बारीक अशा स्मॅश करून घ्यायच्या आहेत. भाज्या अगदी बारीक स्मॅश करून घेतलेल्या आहेत.
या भाजीचा गॅस मी थोडा वेळ बंद करून ठेवला होता, नाहीतर भाज्या खूप जळाल्या असत्या. तर मी पुन्हा एकदा गॅस चालू केलेला आहे. मी इथे जिंजर गार्लिक पेस्ट घेतलेली आहे. तुम्ही आलं लसणाची पेस्ट घरीसुद्धा तयार करून टाकू शकता. मी आता यामध्ये एक चमचाभर ही पेस्ट टाकते आहे आणि आता तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. 1 मिनिटभर पेस्ट परतून घ्यायची आहे. आलं लसणाची पेस्ट आता छान परतून झालेली आहे. आता यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर मी घालते आहे. ही मिरची पावडर जास्त तिखट नसते आणि खूप लाल असते, त्यामुळे पावभाजीला खूप छान कलर येतो. मी इथे 2 चमचे मिरची पावडर वापरलेली आहे आणि मी इथे एव्हरेस्ट पावभाजी मसाला वापरणार आहे. याची टेस्ट खूपच छान लागते. आता मी इथे 2 चमचे पावभाजीचा मसाला वापरणार आहे. मी झणझणीत अशी पावभाजी तयार करणार आहे. तुम्हाला झणझणीत नको असेल तर तुम्ही मसाल्याचं आणि मिरचीचं प्रमाण कमी करू शकता. मसाले आता तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. आता यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि व्यवस्थित परतून घेऊया. आता हे तेल सुटेपर्यंत 2-3 मिनटं परतून घेऊया. मसाल्यांना आता तेल सुटायला लागलेलं आहे. आता त्यामध्ये आपण स्मॅश केलेली भाजी टाकूया आणि आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. भाजी आपल्याला अगदी सरबरीत करायची आहे, खूप पातळ किंवा खूप घट्ट करायची नाही आहे. तर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. मी इथे जवळपास 2.25 चमचे मीठ टाकलेलं आहे. खूप जास्त मीठ आधीच घालू नका, नाहीतर भाजी खारट होऊ शकते. तुम्ही त्याची चव बघून नंतरही मीठ घालू शकता. आता भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघू शकता भाजीला सुंदर असा कलर आलेला आहे. तुम्हाला यापेक्षा जास्त पातळ भाजी हवी असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी घालून पातळ करू शकता, पण पावभाजी अशीच असते. मी इथे एक अमूलचं छोटं बटरचं पॅकेट घेतलेलं आहे, तर ते मी पावभाजीमध्ये टाकणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पूर्णपणे बटरमध्ये भाजी करू शकता. आता मी यामध्ये बटर टाकून घेते आणि आता परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. तर परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि 4 ते 5 मिनटं उकळू द्यायचे आहे, म्हणजे त्यामधले मसाले व्यवस्थित मिक्स होतील आणि व्यवस्थित शिजतील. आता ही भाजी उकळत असताना मधून मधून हलवायचं आहे, नाहीतर खालच्या बाजूला भाजी लागू शकते, म्हणून असं अधूनमधून हलवून घ्यायचं आहे आणि 4-5 मिनिट भाजी उकळून घ्यायची आहे. 4-5 मिनिट झालेली आहेत, भाजी आता छान उकळलेली आहे. बघू शकता आता पावभाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. बघू शकता पावभाजीला छान कलर आलेला आहे आणि त्यामधले वाटाणे असे दाताखाली मध्ये आले तर खूप छान लागतात आणि पावभाजीसुद्धा छान दिसते आहे.
तर पावभाजीसोबत खाण्यासाठी आपण पाव भाजून घेऊया. त्यासाठी मी एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर त्याच्यावर बटर टाकूया. आता त्याच्यावर थोडीशी पावभाजी टाकूया आणि मिक्स करून घेऊया आणि वरून कापलेले पाव त्याच्यावर टाकून सगळीकडे भाजी लावून घेऊया आणि असे उलटपालट करून पाव भाजून घेऊया. तुम्ही पाव फक्त बटरमध्ये सुद्धा भाजून घेऊ शकता, पण थोडीशी पावभाजी टाकल्याने याची चव खूपच छान लागते. पाव आता छान भाजून झालेला आहे. आता आपण तो ताटामध्ये काढून घेऊया. ताटात पाव आणि कांदा लिंबू मी वाढून घेतलेले आहे. आता आपण पावभाजी वाढून घेऊया. बघू शकता मस्त अशी पावभाजी तयार झालेली आहे. तुम्ही या पद्धतीने कधी पावभाजी केलीत का? केली असेल तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा. मी बनवलेली पावभाजी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आता याच्यावर थोडंसं बटर घालूया आणि आता वरून घालूया थोडीशी फ्रेश कोथिंबीर आणि बारीक कापलेला कांदा आणि लिंबू पिळून पावभाजी एन्जॉय करूया. तुम्ही सुद्धा या पद्धतीने पावभाजी नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर जरूर करा. धन्यवाद.